हाय फ्रेंड, मी सायली Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हलव्याचं सार बनवणार आहोत. तर सार बनवण्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी आणि त्यानंतर अर्धा मी याच्यामध्ये उभा चिरून कांदा घातलेला आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो आणि त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि मिरची आणि धने मी एका पाण्यामध्ये भिजत टाकले होते ते घातलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे वाटण वाटून घ्यायचं आहे. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपली ना मिरची म्हणजेच हे मच्छीचं साराचं वाटण तयार झालेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आता मी इथे गॅसवरती टोप ठेवलेला आहे, गरम झालेला आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो आणि कोकम घालून चांगलं फोडणी द्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने चांगलं ते कांदा टोमॅटो परतला पाहिजे आणि त्यानंतर मी जे वाटण करून घेतलं आहे ते मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर हे मच्छीचे मी तुकडे करून घेतलेले आहे, मार्केटमधूनच करून आणलेले आहेत. त्याला फक्त मी मीठ लावून ठेवलं होतं, अर्धा 1 तास मीठ लावून ठेवायचं. आता आपण ही ना मच्छी चांगली पाण्याने धुवून घ्यायची आहे, 4-5 वेळा चांगली धुवून घ्यायची. जेवढा वेळ तुम्ही जास्तीत जास्त वेळ मिठामध्ये ठेवाल ना तसं त्या साराला आपल्या किंवा मच्छीला चांगली चव येते. त्यामुळे जास्तीत जास्त वेळ तुम्ही ही मिठामध्ये मच्छी ठेवायची आहे. आता इथे मी 4-5 वेळा ना चांगलं धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मी हे सारामध्ये ह्या फोड्या घालणार आहे. चटणी आता आपली ही चांगली परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मच्छीचे तुकडे घालू शकतो. मच्छी चांगली तेलामध्ये परतल्याशिवाय त्याच्यामध्ये मच्छीचे पीस घालायचे नाहीत. आता आपण मच्छीचे पीस घालून घेऊया आणि लगेच याच्यामध्ये पाणी पण घालायचं नाही आहे. जोपर्यंत मच्छीला चांगला कलर येत नाही आणि ती तेलामध्ये चांगली परतत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं नाही. जवळ 5-10 मिनटं तरी आपण ही चटणी ना चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे चटणीला चांगला कलर येतो आणि चटणीचं टेस्ट पण चांगली लागते. तर आता मी याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही. 10 मिनिटांनंतर मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी तुम्हाला जेवढं घालायचं तेवढं घालू शकता, शक्यतो कमीच घालायचं, नाहीतर जास्त पातळ होते सार, त्यामुळे घट्ट थोडंसं ठेवायचं. तर आता मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी म्हणजे मी जे आपलं मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये पाणी घालून ते मी चांगलं धुवून घेतलं आणि ते घातलं आहे पाणी. तर आता साराला चांगली उकळी आलेली आहे, ते पाहू शकता तुम्ही, छान कलर पण आलेला आहे साराला. तर आता आपण सारामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे.
साराला उकळी आल्यानंतर 5 ते 10 मिनिटात ही आपण सार चांगलं शिजवून घ्यायचं, त्यानंतरच गॅस बंद करायचं. तर आपलं आता ना हे हलव्याचं सार तयार झालेलं आहे. तुम्हाला इथे मी दाखवते, खूप छान प्रकारे आपलं हे सार तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.